नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नारायण पाटील, आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये पिकांना पण कॅन्सर होतो याबद्दल तुम्हाला सांगितलं होते. त्याच शेतामध्ये मी आज आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे तुम्ही प्लॉट बघत आहे, याच प्लॉटला म्हणजे या प्लॉटमध्ये झाडांना गाठा झाल्या होत्या, ते पण सेम कॅन्सरसारखं. जेव्हा मी या शेतामध्ये आलो तेव्हा त्या शेतकऱ्याने मला सांगितलं की असं असं झालं आहे, तुम्ही जरा बघा. तेव्हा मी बघितलं तेव्हा मला आश्चर्याचा धक्काच बसला. मित्रांनो, हे बघा, तुम्ही इथं बघ बघू शकता, हे या लहान लहान गाठा आहेत, पण ह्याच्यापेक्षा मोठं गाठं इथं तयार होऊन त्यामध्ये कीड तयार झालेली. मित्रांनो, सांगायचा उद्देश इतकंच आहे की आपण जे आज भरमसाठ पद्धतीनं केमिकल, रासायनिक फवारणी वगैरे घेतो, पेट्रोकेमिकलचा वापर करतो, ते खूपच भयानक आहे आणि तेच आपण सेवन करतो आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पण आणि आपल्याला पण त्याचे खूप नुकसान होणार आहेत आणि होत पण आहेत. माझ्या कष्टकरी व प्रामाणिक तसेच प्रयोगशील शेतकरी सिद्धप्पा बडकणार यांनी आपल्या तीस गुंठ्या प्लॉटमध्ये वेलवर्गीय बिनसची लागण केली होती. त्यांनी या तीस गुंठ्या जागेमध्ये तब्बल वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च केला होता, तरी देखील त्यांना अपेक्षित उत्पन्न मिळालेलं नाही, कारण या कॅन्सरच्या घाटामुळे. मित्रांनो, हे अतिशय म्हणजे अतिशय असे गंभीर विषय आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. जेव्हा मी सिद्धप्पा बडकणार या शेतकऱ्यांना जेव्हा रासायनिक शेतीबद्दल आणि ऑर्गॅनिक शेतीबद्दल त्यांच्यामधील दुरावा, कमतरता आणि वाईट परिणाम आणि चांगले परिणाम जेव्हा मी त्यांना स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, समजावून सांगितलं, तेव्हा त्यांना मी सांगितलं, त्यांना पटलं. तेव्हा त्यांनी असा प्रण केला की मी आजपासून केलं तर ऑर्गॅनिक शेती करेन, विषमुक्त शेती करेन, असं त्यांनी मला वचन दिलं आहे. आणि आमच्या सांगण्यावरून, आमच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वांगीचा प्लॉट केलेला आहे. चला तर तुम्हाला मी वांगीचा प्लॉट दाखवतो, चला. मित्रांनो, माझ्या प्रयोगशील व कष्टकरी शेतकऱ्यांनी आमच्या सांगण्याप्रमाणे आमच्या मार्गदर्शनाखाली आज वांगीची प्लॉट फुलवत आहेत. मित्रांनो, जेव्हा वांगीची रोप त्यांनी लागवड करत होते तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं होतं की जे तुम्ही वांगीला कोकोपीट असते ते कोकोपीट स्वच्छ धुवून घेऊन आमच्या ऑर्गॅनिक जे आम्ही ज्याचा टॉनिक आहे त्या टॉनिकमध्ये ते बुडवून लावा असं सांगितलं होते. कोकोपीट का बाजूला काढून आपल्या टॉनिकमध्ये ते मूळ ब बुडवून ते इथं रोप लागण केलेले आहेत. त्यामुळं रोप अतिशय सुंदर आणि हेल्दी दिसत आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे रोप बघा, अतिशय सुंदर अशा पद्धतीने. अजून एक पण डोस यांना दिलेले नाही, फक्त याला टॉनिकमध्ये मूळ बुडवून काढलेलं आहे. ऑर्गॅनिक शेती करणं खूप इझी आहे आणि ते चांगलं पण आहे. चांगलं कोणाला म्हटलं तर चांगलं शेतकऱ्याला पण चांगलं आहे आणि शेतकऱ्याकडून माल घेणाऱ्याला पण चांगला आहे चांगला आहे आणि जे माल शेतकऱ्याकडून घेऊन खातो म्हणजे सेवन करतात म्हणजे आमच्यासारख्या लोकांना पण चांगलं आहे. त्यामुळं ऑर्गॅनिक शेती कधीही चांगलंच आहे. मित्रांनो, माझा प्रामाणिक व कष्टकरी शेतकरी खूपच भोळा आहे. त्याला कोणी पण कसं पण फसू शकतात, कोण पण काय पण सांगते तसं तो शेतकरी करतो. त्यामुळे आज शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे आणि तो अशा जाळ्यामध्ये अडकलेला आहे की त्याला त्या जाळ्यातून काढण्यासाठी कोण पण प्रयत्न करत नाही आहेत. मित्रांनो, मी केमिकल कंपनीविषयी म्हणजे या पेस्टिसाईड पेट्रोकेमिकल कंपन्यांबद्दल तुम्हाला थोडीशी अतिशय गंभीर माहिती देणार आहे, ते तुम्ही मनपूर्वक ऐका. मित्रांनो, तब्बल एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यान ज्या कंपन्यांनी प्रथम महायुद्ध आणि द्वितीय महायुद्धामध्ये बॉम्ब तयार करण्यासाठी केमिकल पुरवत होते, आज त्याच कंपन्यांनी माझ्या भारतातील शेतकऱ्यांना खाद्य म्हणून, जमिनीला खाद्य म्हणून, पिकाला खाद्य म्हणून खत पुरवठा करत आहेत, रसायन पुरवठा करत आहेत. हा मित्रांनो, ज्या कंपनी महायुद्धामध्ये केम बॉम्ब तयार करण्यासाठी केमिकल केमिकल पुरवत होते, त्याच केमिकल कंपन्यांनी हवेमधील नायट्रोजनचा वापर करून आपल्या या फार्मिंग फील्डमध्ये येऊन जमिनीची उद्ध्वस्त करून टाकलेले आहे. त्या केमिकल कंपन्यांनी माझ्या कष्टकरी व प्रामाणिक भोळ्या शेतकऱ्याला फसवून सतत वारंवार शेतामध्ये केमिकलची खताची, पेट्रोकेमिकल खताचा वापर करायला सांगून सांगून आज माझ्या सोन्यासारख्या जमिनीची अवस्था खूप वाईट करून टाकलेली आहेत. असंच जर मित्रांनो सुरू राहिलं तर येत्या दहा पंधरा वर्षामध्ये माझं हा सोन्यासारखं जमीन बंजर पडेल, या जमिनीमध्ये साधं तण पण उगणार नाही अशी अवस्थेमध्ये आज ते जमीन आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अवश्य विचार करा, कृपा करून प्लीज मी तुम्हाला हात जोडतो की तुम्ही रासायनिक शेती सोडून ऑर्गॅनिक शेतीकडे वळा. मित्रांनो, रासायनिक शेती करत असताना ज्यावेळी आपण र रसायनचा स्प्रे घेतो, फवारणी घेतो, त्यावेळी माझा भोळा शेतकरी कधीच हातामध्ये हातमोजे घालत नाही, नाकाला मास्क घालत नाही. मित्रांनो विचार करा, ज्या केमिकल एक एकेकाळी बॉम्ब तयार करायला वापरत होते तेच केमिकल स्प्रे जेव्हा आपण स्प्रे घेतो तेव्हा आपल्या नाकावाटे, आपल्या तोंडावाटे जेव्हा शरीरामध्ये आत जाते तेव्हा शरीराची अवस्था काय होत असेल. मित्रांनो, हा स्लो पॉयझन आहे. एका झटक्यात आपण मरत नाही, एका झटक्यात आपण मरत नाही, पण एक दिवस नक्की मरतो. याच कारणामुळे आज भारतामध्ये शुगर पेशंट वाढलेले आहेत, कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. याच कारणामुळे आज शिरोळसारखा शिरोळसारखा तालुका शंभर टक्के कॅन्सरग्रस्त बनलेला आहे. मित्रांनो विचार करा, अजून पण वेळ गेलेला नाही. जर आपण आज बदललो तर आपली येणारी पुढची पिढी चांगली राहणार आहे, नाहीतर येणाऱ्या पुढच्या पिढीची अवस्था खूपच कठीण असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार हेच सांगत आहे की रासायनिक शेती मुक्त शेती करा, ऑर्गॅनिक शेती करा, नैसर्गिक शेती करा. मित्रांनो, पंचमहाभूत, नवग्रह, गोमाता आणि आपली भूमाता एवढ्यावरच आपल्याला शेती करता येतं, ते पण सप सफलपूर्वक आणि अपेक्षित उत्पन्न देखील घेता येतं. मित्रांनो, शेती परवडण्यासारखी आहे. ते शेती जटिल या पेट्रोकेमिकल कंपन्यांनी केलेली आहे.
त्यामुळे मित्रांनो, ऑर्गॅनिक शेती करा. आज माझा कष्टकरी व प्रामाणिक शेतकरी सिद्धप्पा बडकणार आज ते बदलले आहेत, त्यांची मानसिकता आज बदललेली आहे. आज ते विषमुक्त शेती करायला तयार झालेले आहेत. त्यामुळे मला आज अभिमान वाटत आहे की माझ्यावरती मला अभिमान वाटत आहे की माझ्यामुळं आज एक तरी शेतकरी बदलला आहे. त्यामुळे मित्रांनो, ऑर्गॅनिक शेती करत असताना आज आणि पंधरा गुंठ्यामध्ये शेती केलेली आहेत, वांगी शेती केलेली आहेत. पंधरा गुंठ्याला दोन हजार लिटर विरजण सोडावं लागते आणि तीन फक्त तीन स्प्रे घ्यावं लागते. एवढ्या वरतीचा हा वांग्याचा प्लॉट अतिशय फायदेशीर ठरू शकतो. सिद्धप्पा बडकनार या प्रामाणिक शेतकऱ्यांनी पाचशे लिटरची सिंटेक्स टाकी आणून त्यांनी त्यामध्ये विरजण तयार केलेलं आहे. पण मित्रांनो, हा विरजण त्यांनी शेतामध्ये तयार केलेला नाही, आपल्या घरामध्ये तयार केलेले आहेत. कारण शेतामध्ये तयार केलं ठेवलं तर कोणी चोर चोरीला जाईल, नाहीतर कोणीतरी काहीतरी विष येऊन त्या टाकीमध्ये टाकेल, ह्याच्या भीतीने त्यांनी आज आपल्या घरामध्ये विरजण तयार केलेले आहेत आणि टाकी घरामध्ये ठेवून ते तिथून इथपर्यंत वाहतूक करून शेताला म्हणजे आपल्या शेताला विरजण देणार आहेत. म्हणजे विचार करा, शेतकरी इतका प्रामाणिक आहे आणि इतका कष्टाळू आहे, त्याला काय तो काय पण करू शकतो आपली शेती चांगली होण्यासाठी. पण ह्याचाच फायदा या केमिकल कंपन्यांनी त्याचा गैरवापर केलेले आहेत. मित्रांनो, शेतकऱ्याला अंधारातून उजेडात आणलं पाहिजे, शेतकऱ्याला शेती परवडण्यासारखी त्याला शेती शिकवली पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, हेच आमची धडपड आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे ही काळाची गरज आहे. जर कोणाला ऑर्गॅनिक शेती करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.